Any deviation from the feeling that I am Ananda, any deviation from Ananda will always give rise to wrong data and the wrong power to the whole body. आता मला सांगा, आपल्यापैकी किती जण दिवसभरामध्ये मी आनंदी आहे या भावामध्ये राहतोय? मी चिंतेत आहे, कसं व्हायचं, 12वीची परीक्षा आली, पोरगी शाळेत गेली, उद्या माझी एक्झाम आहे, बँकेचा हप्ता भरायचा आहे, लग्न होत नाहीये, मूल होत नाहीये, डायव्होर्स होत नाहीये, जागा विकली जात नाहीये, अनंत गोष्टी, आनंद सोडून दुनियाभरची घाण हृदयामध्ये साठवलेली आहे. काय बिशाद आहे हो आम्ही दीर्घायुषी होऊ. आणि म्हणून त्या शिवाच्या डोक्यावरती आपलं सारखे अभिषेक, काय झालं की लघुरुद्र घातलं, अतिरुद्र घातलं, महारुद्र घातलं, काय नाही तर आपलं कोणी आजारी पडलं की झालं ब्राह्मणाला बोलावलं, महामृत्युंजय जप करा. आपण विचार करत नाही. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, परवा मी ऑफिसमधनं घरी जात होतो, रोज जातो, तुम्ही पण इंटा रस्त्यावरनं, पण 24 तास या विचारात राहायला लागतं, त्यांनी काय धमाल चालू असते. त्या दिवशी नेमकं जाताना रस्त्याला खूप ट्रॅफिक होता आणि सिग्नल तो जरा छोटासा होता, तो बंद होता, त्यामुळे सगळ्यांना पुढे जायची घाई असते. मी तर टू व्हीलर वाला, म्हणजे त्यातल्या त्यात झुम झुम जाणार नाही का. बघत होतो गंमत, सगळेजण पुढे जायला बघतायत आणि त्याच्यामुळे केवळ चोकअप झालाय आणि वाढलाय. मी फक्त विचार केला, हसलो, म्हटलं मी माझ्या शेजारीच एक होता, तो असा काही पुढे जायला बघत होता. वेळेस माझ्याकरता रस्ता ओपन होता, त्याच्याकरता नव्हता. म्हणजे he had to make extra effort to really go ahead of me. आता माझ्याकरता रस्ता सरळ होता, पण तरी सुद्धा मी गंमत हा विचार आला क्षणी क्षणभर थांबलो, हसलो बघतो, तो इतका खुश झाला आणि गेला. म्हटलं माझ्यासारखा विचार जर 10 माणसांनी समजा केला तर ट्रॅफिक एवढा स्मूथली चालेल, पण कोणीच विचार करत नाहीये. गंमत अशी आहे की कॉर्पोरेशन आणि कॉपरेशन खूप मोठा फरक आहे हो. ज्या क्षणी, कारण ही तुम्हाला वाटेल की त्याच्यामध्ये विशेष ते काय, अरे विशेष ते काय नाही, खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्या HEALTH चं रहस्य सांगतोय, महामृत्युंजय जपाच्या पलीकडचं सांगतोय मी. ज्या क्षणी ह्या पद्धतीने आपण विचार करायला लागतो, म्हणजे काय होतं माहितीये फिजिक्समध्ये, माहित नसेल तर सांगतो. जेव्हा एक वेव जात असते त्यावेळेला त्याच्या जोडीला जर दुसरी कन्स्ट्रक्टिव्ह वेव्ह आली आणि दोन कन्स्ट्रक्टिव्ह वेव्ह एकत्र आल्या तर निर्माण होणारी डबल ताकदीची प्रोग्रेसिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह वेव्ह क्रिएट होते. एका वेळेला एका माणसाला पुढे जायला देणं हा भाव आहे, ही वृत्ती आहे. आणि वृत्ती म्हणजे मनामध्ये उमटणारे तरंग आहेत, म्हणजे शरीरात उमटणाऱ्या वेव्ज आहेत, ज्याला नेग एंट्रोपी असा सायंटिफिक शब्द आहे, which is called the true meaning of negentropy is the perfect distribution of energy. तुम्ही डोळे उघडे ठेवून बातम्या बघा, प्रत्येक जीवन, प्रत्येक आयुष्य, टीव्ही सिरियल बघा, सगळं बघा. मी तुमच्या पलीकडे सगळं बघतो. आत्ता परवा, काल का परवा टीव्हीवरती एक जाहिरात चालली होती. आपल्या माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी एक योजना सांगितली त्या शेतकऱ्यांसाठी. ऐकून मी हसलो फक्त की कसं टॅली होत होते, की गरीब शेतकरी जे एक एकटे आहेत की ज्यांना मेजर प्रॉब्लेम येतोय, त्यांना त्यांनी सांगितले की तुम्ही 10 माणसं शेतकऱ्यांनी एकत्र व्हा, तुमचे आपापसातले प्रॉब्लेम समजून घ्या आणि एकत्र करा, बघा तुमचा प्रॉब्लेम जातो का नाही. ही गोष्ट आणि आता मी जे बोलतोय ते हे एक आहे. गंमत विचार करून बघा, एक शेतकरी आहे, तुम्ही आहात सध्या, आणि तुमच्याकडे देवाची कृपा आहे, भरपूर पाणी जात आहे तुमच्या शेतामधनं. अरे पण एवढ्या पाण्यावरती त्याची युटिलिटी वापरण्यासाठी लागणारी जमीन, तुझी जमीन टिचभर आहे, तुझ्याकडे पैशाचं बळ टिचभर आहे, पण पाणी भरपूर आहे. हा आपण का पाणी है, छोडेगा नाही, किसको देगा नाही. शेजारच्या माणसाकडे जमीन भरपूर आहे, चार पैसे पण आहेत, पण बिचाऱ्याकडे पाणी नाहीये, म्हणून तो अडलेला आहे आणि तुम्ही अडलेले आहात. पण दोघांनी एकत्र आलं आणि सांगितलं की आपण एकत्र म्हणून शेती करूया, तर काय होईल धमाल, दोघांचंही काम होईल ना हो. आणि एक्झॅक्टली नरेंद्र मोदीजींनी हेच सांगितलं. म्हणजे काय, दोन कन्स्ट्रक्टिव्ह वेव्ह एकत्र आल्या तर त्याच्यामधनं निर्माण होणारी प्रोग्रेसिव्ह वेव्ह ही डबल ताकदीची असते. अगदी लहान असल्यापासून आपण एक उदाहरण ऐकत आलो, पण त्याचं महत्व काय आपल्याला कळलं नाही. की ही 5 बोटं आहेत, एका बोटामध्ये करंगळीत काय हो ताकद, या बोटात ताकद किती आहे, एका किती आहे, एका किती आहे, ह्याच्यात काय आहे, पण हे एकत्र येऊ दे, सॉलिड ताकद आहे. मुठी उघडून दाखवा माझी, नाही उघडता येणार, एवढी तुमची माझी प्रत्येकाची ताकद आहे. हे कशामुळे? This is a progressive phenomena.
All five elements, five fingers coming together in a perfect cooperation to help each other and creating a fantastic, powerful, progressive emission of power. That's wave. त्यामुळे ही वृत्ती आहे. प्रश्न शेजारच्या माणसाला स्कूटरवरनं पुढे जाण्याचा प्रश्न हा फक्त प्रश्न नाहीये. ह्या पद्धतीने जेव्हा आपण जीवन जगायला लागतो तेव्हा तुमच्या हृदयामधनं निर्माण होणाऱ्या सगळ्या वेव्ज ह्या परफेक्ट प्रोग्रेसिव्ह असतात.